बाकी व्हिडिओज अपडेट त्याच ताकदीनं त्याच मिनिटामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत जाणार आहे. तर जय शिवराय मित्रांनो. तर बघा, आज आपण ह्या शेवटच्या का होणार ह्या सोशल मीडियाच्या लाईव्हमध्ये तुम्हाला ते मुद्दे सांगणार आहोत ज्या मुद्द्याबद्दल बरेचसे शेतकरी घाबरलेले देखील आहेत. काळजी करू नका, तेवढाही वाईट काळ पुढचा नाही. हे तुम्हाला ज्यांना माझ्यावरती विश्वास आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती सांगतो आहे. तर लक्षात घ्या, सुरुवातीला आपण बोलूयात दोन हजार सव्वीसच्या मान्सून संदर्भामध्ये, त्यानंतर बोलूयात सध्या ह्या डिसेंबर महिन्यामध्ये काय घडणार आहे, त्यानंतर बोलूयात मार्च एंडिंगच्या डब्ल्यू डीच्या वातावरणाचा अवकाळी परिणाम कुठे असणार आहे. असं पायऱ्या पायऱ्यानुसार तुमचा हा पूर्ण विषय मी आज क्लिअर करतो आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, लाईव्हच्या बाबतीत परत सुरू करा वगैरे हट्ट करू नका, कारण की लाईव्हचा विषय आता पूर्णपणे ॲप्लिकेशनमध्ये नेऊन घातलेला आहे. ॲप्लिकेशनची जर लिंक पाहिजे असेल, कसं डाउनलोड करायचं हे माहिती पाहिजे असेल तर माझा एक नंबर पण नोट करून घ्या. तुम्हाला मी व्हॉट्सअपला जेवढे येईल तेवढे रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल, आज काही होऊया. आणि ज्यांनी घेतला असेल नंबर किंवा ज्यांनी व्हॉट्स ॲप्लिकेशन डाउनलोड केला असेल त्यांनी नंबरवरती मेसेज वगैरे करू नका. तर नंबर पहिले नोट करून घ्या, नव्वद अकरा झिरो नऊ बत्तीस छत्तीस. नंबर रिपीट घ्या, नव्वद अकरा झिरो नऊ बत्तीस आणि छत्तीस. तर पहिले मी ॲप्लिकेशनचा डेमो दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे वर्किंग करायला. हा बघा, हा व्हिडिओ तरी दिसत नाही वाटतं क्लिअर तुम्हाला. याच्यामध्ये मी एक रील टाकलेली आहे, त्या रीलमध्ये जाऊन पहा तुम्ही इंस्टावर, तुम्हाला सगळं दिसेल. आता उद्यात मान्सून संदर्भामध्ये दोन हजार सव्वीसचा जो काही मान्सून आहे तो चांगला आहे. टक्केवारीनुसार पाऊस ह्या तुलनेमध्ये कमी होतो, याचा अर्थ बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा देखील होतोय. जितकं नुकसान झालं तितकं नुकसान पुढच्या वर्षी होणार नाही. आणि जे काही जलप्रलय, महाप्रलय, मुसळधार असे जे काही पाऊस आहेत त्या वर्षी सुद्धा आहेत. ठीक आहे, दोन हजार चोवीस ला भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, मंठा वगैरे भागात सुद्धा ढगफुटी झाली आहे. ते प्रकार दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा आहे. मग टक्केवारी का कमी सांगताय किंवा पाऊस थोडा तरसवणार का सांगतायत? एक्झॅक्टली हे दरवर्षी घडणाऱ्या गोष्टी आहेत. पश्चिम महाराष्ट्र, अंबाडपट्टे, बीड जिल्हा, जालना जिल्ह्याची पश्चिमेकडील बाजू, त्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, खानदेश, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये जी मायक्रोथेंबाची जाडी आहे ती सुद्धा जून आणि जुलैच्या टप्प्यामध्ये राहणार आहे. त्यानंतर परतीचा मान्सून सुद्धा सगळ्यांच्या विहिरीत तुडुंब भरेल, काही ठिकाणी नकोसा सुद्धा करेल अशी परिस्थिती आहे. तरसवणार फक्त दोनच महिने, ठीक आहे, तरसवणार फक्त दोनच महिने, जून जुलै महिन्यामध्ये आणि जुलै नंतर ऑगस्ट महिन्यामध्ये थोडाफार, जास्त काही तरसवण्याचं प्रमाण नाही. खंड बिंड असे अवकाळी नाहीत खंड की ज्यामुळे पीक तुमचे करपेल अशी परिस्थिती सध्या तरी मॉडेलवरती दिसत नाही. आपला फायनल रिपोर्ट तर पाच मार्चला असतो आणि कुठल्या जिल्ह्यांमध्ये काय, कुठल्या विभागामध्ये मान्सूनचे अजूनही कसं स्ट्रगल करेल ही संपूर्ण माहिती आपल्या ॲप्लिकेशनमध्ये लाईव्हमध्ये उद्यापासून दोन डिसेंबरला ती सुरुवात करतोय साडेसात वाजता, जेणे कोणी केले असेल तर ठीक आहे.
तर आता त्यानंतर आपण उन्हाळ्याच्या बाबतीत बोलूयात, कारण की मला थोडं शॉर्टमध्ये घ्यायचा, पुढे देखील काम भरपूर आहे. तर बघा, मार्च महिना आणि फेब्रुवारी महिना डब्ल्यू डीची शिकार वरती आहे. उत्तरेकडची थंडी, उत्तरेकडचं बाष्प पूर्णपणे एम पी, राजस्थान, गुजरात अशा भागांना परेशान करणार आहे. गारपिटीची सिस्टम सध्या एम पी पर्यंतच मॉडेलनुसार चित्र स्पष्ट दिसतंय, महाराष्ट्राकडे ते दिसत पण नाहीये. पण महाराष्ट्राला घेण्यासाठी विशेष विदर्भ आणि खानदेश बरोबर नाशिक क्षेत्रांना परेशान करण्यासाठी ही सिस्टम सक्रिय होऊ शकते, एवढी भीती मात्र आहे. आतापासून घाबरत नाही, सतर्क करतोय. मग आता तुम्ही विचार कराल की मग लागवड करू का नको, एवढे पिकं घेऊ का नको, तर एक्झॅक्टली घ्याच म्हणेल. शंभर शेतकऱ्यांपैकी दहा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, याचा अर्थ नव्वद टक्के शेतकऱ्यांनी ते पेरणी करावं किंवा त्या गोष्टीचं नियोजन करावं, हे करू नका. ठीक आहे, तर अशा प्रकारचं शेड्यूल पुढचं आहे. मग आता विषय पण तो पण येतो, यंदा पावसामुळे पेरण्या खूप वाढल्या आहेत, तर याचा परिणाम याचे परिणाम सुद्धा ह्या पिकांवरती होते, साहजिकच आहे. थोडंफार एक पाच दहा टक्के. आता मी तुम्हाला ह्या वर्षी जे सांगतोय, बराचसा शेतकरी होता, शेतकरी वर्ग जवळपास नव्वद टक्के शेतकरी तरी म्हणायचा की हा पावसाळा पुन्हा नकोय. पण आजची परिस्थिती जर पाहिली ना, बऱ्याच जणांना चांगल्या पेरण्या करता यायला लागल्या, चांगलं पाणी झालंय, ऊस उत्पादक शेतकरी वाढलाय, कांदा उत्पादक लागवड शेतकरी वाढलाय. ठीक आहे, जनावरांना उन्हाळाभर पुरेल असं पाणी झालंय, पिकांची अजूनही आपल्याला उन्हाळाभर पिकं असे हिरवगार क्षेत्र राहील असे शिवारही वाढलेत. त्यामुळे माझ्या तुलनेत तरी हा पावसाळा बरा आलेला आहे. किरकोळ अपवाद म्हणजे वीस टक्के तो अपवाद वगळला तर ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा पावसाळा गेलाय. परत दोन हजार चोवीस गेल्या वर्षी सारखा पावसाळा सुद्धा चांगला आहे, तो सुद्धा राहणार आहे. एक्झॅक्टली बऱ्याच जणांचा असा परिणाम झालाय की मी अंदाज तसा सांगितला की पावसाळा दहा वीस टक्के कमी होतोय, याचा अर्थ बऱ्याच जणांनी मेसेज असे बनवलेत की लगे ओला दुष्काळ पडतोय. आज ही माहिती तुम्हाला गुड न्यूज सांगितली, ती सांगणं गरजेचं आहे, कारण की ते सुद्धा लोक आपल्या ऍप्लिकेशनमध्ये येऊन लाईव्ह पाहायला लागलेत. मला अपमान नाही करायचा कोणाचा, पण ठीक आहे, पाहू द्या सगळ्यांना. आपलं सोशल मीडियावरती तेवढाच हक्क आहे जसा मंदिरामध्ये अठरा पगड जातीला तिथे अधिकार आहे. ठीक आहे, तर आपलं ऍप्लिकेशन सुद्धा त्या पद्धतीने बनवले आहे. आणि किती फी लावली तुम्हाला, फक्त दहा रुपये महिन्याला, म्हणजे एकदा एकशे वीस रुपये भरले की बारा महिने तुम्हाला पैशाची गरज नाही. मला पण नाही आणि मी ऍप्लिकेशनचे चार्जेस वसूल करतोय, बाकी मला कुठल्याही इन्कमची गरज नाहीये. तर तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट करा, उत्तर देण्यासाठी काबिल आहे, पुन्हा लाईव्ह होणार नाहीये. लगेच तुम्ही करा ऍप्लिकेशन.